नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या पवन देशपांडे अकॅडमीमध्ये. मी शंकरपुरी. विद्यार्थी मित्रांनो, 8 जानेवारी रोजी झालेल्या राज्य उत्पादन शुल्कच्या पहिल्या शिफ्टचे काही प्रश्न जे की परीक्षेमध्ये आलेले आहेत. ओके, त्या अनुषंगाने आपण हा आजचा व्हिडिओ बघत आहोत. ओके, सो काय प्रश्न होते आणि कशा प्रकारचे प्रश्न होते याच्याबद्दल आपण काय करणार आहोत तर चर्चा करणार आहोत. ओके, सो बघा मित्रांनो, जर आपण पाहिलं तर ह्या परीक्षेमध्ये बघा मराठी व्याकरणावर एकंदरीत 30 प्रश्न असलेले आपल्याला दिसत होते. मग ते प्रश्न कशा संदर्भात होते बघा, पेपर पॅटर्न थोडासा लेंदी होता असं थोडंसं ऐकण्यात आहे. ओके, आणि त्यातल्या त्यात थोडंसं मॅथवरचे जे काही प्रश्न होते किंवा रिजनिंग रिलेटेड जे काही प्रश्न होते हे थोडेसे लेंदी फॉर्मॅटमध्ये होते. सो हा पेपर मात्र थोडासा टफ जाऊ शकतो. मग ह्या पेपरवर आपण हा पेपर जर सोडवत असू तर हा पेपर आपण नेमका कोणत्या फॉर्मॅटमध्ये सोडवलं पाहिजे ह्याच्यावर आपण चर्चा शेवटी करूयात. येस, सो बघा, उतारा होता मराठीचा ज्याच्यावर 5 प्रश्न होते. त्याच्यानंतर समास त्याच्यावर 4 प्रश्न होते. त्याच्यानंतर शुद्ध अशुद्ध शब्द जे काही होते त्याच्यावर 4 ते 5 प्रश्न परीक्षेमध्ये आलेले दिसत होते. त्यानंतर समानार्थी आणि विरुद्धार्थीचे 4 ते 5 प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आलेले दिसत होते. त्यानंतर जर पाहिलं विशेषणावर एखादा 2 प्रश्न आलेले परीक्षेमध्ये दिसत होते. अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. मग जीकेचे कोणते प्रश्न होते, कशा प्रकारचे होते ते तुम्हाला एक्झाम्पल्समध्ये शेवटी दाखवतो. ओके, त्याच्यानंतर बघा अलंकारवर एक प्रश्न होता, क्रियापदावर एक प्रश्न होता, सर्वनामावर एक प्रश्न होता. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर मराठीचे मॅक्सिमम प्रश्न आपल्याला थोडेसे ग्रामरवर यावेळेस आलेले दिसत आहेत. त्याच्यानंतर बघा एक पॅसेज आहे, ज्या पॅसेजनं 5 मार्क्स आपले दिलेले आहे. पॅसेज म्हणजे काय तर आता ह्या परीक्षेसाठी टाइम कन्झ्युमिंग आहे. येस, तर आता बघा टाइम कसा वाचवायचा हे आता मी तुम्हाला सांगतो. येस, आता पण शेवटी सांगतो. आता हे प्रश्न कसे होते, कशा प्रकारचे होते याच्याबद्दलची माहिती घेऊयात. येस, आता बघा पुढे सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द इंग्लिशमध्ये पाहिलं तर 2 मार्कासाठी होतं, अपोजिट वर्ड्स होते 2 ते 3 मार्कासाठी, आर्टिकल होते 2, त्याच्यानंतर पॅराजंबल्स होते 3 ते 4, त्याच्यानंतर कॉमन एरर होते 2 ते 3 प्रश्न. आणि पुढे जर गेलं बघा इथे पण काय आहे हो, पॅसेज आहे, इथे पण काय आहे मग पॅसेज आहे. मग इथे पण काय आहे तर बघा इथे पण काय आहे तर तुमचा टाइम कन्झ्युम होत चाललेला आहे बघा. म्हणजे इथं जर तुमचा टाइम कन्झ्युम होत असेल तर तुम्हाला वेळ कसा वाचवावा लागेल ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घ्यावी लागणार आहे. येस, मग अदर ग्रामरचे 2 ते 3 प्रश्न होते. म्हणजे 120 मार्काचा जे काही पेपर आहे त्याच्यासाठी 90 मिनिटे दिलेले आहेत. मग ह्या 90 मिनिटामध्ये हा पेपर कव्हर करायचा आहे. याच्यावरची चर्चा आपण शेवटी करूयात. ओके, तत्पूर्वी बघा रिजनिंगमध्ये कशा प्रकारचे प्रश्न होते. अंकमालिकेचे 3 ते 4 प्रश्न होते. ओके, अक्षरमालिकेचे 3 ते 4 प्रश्न होते. बैठक व्यवस्थेचे 2 ते 3 प्रश्न होते. दिशा या टॉपिकचे 1 ते 2 प्रश्न होते. नातेसंबंधावर 1 ते 2 प्रश्न, ठोकळावर 1 प्रश्न होता. त्याच्यानंतर तुलनात्मक म्हणजे कंपॅरिझन असं म्हणूयात त्याला, तिथं 2 ते 3 प्रश्न. नंतर पझलवर काय तर 2 ते 3 प्रश्न होते. हे देखील परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. यस, आता बघा सामान्य ज्ञानचे प्रश्न कशा प्रकारचे होते. जनगणनेवर प्रश्न होते, 2011च्या जनगणनेवर प्रश्न होते आणि महाराष्ट्र आणि इंडिया दोन्हीच्या जनगणनेवर 1 1 2 2 प्रश्न पाहायला त्यांना भेटलेले आहेत. आणि बघा इथे खूप जास्त त्यांचं आता काय आहे तर फोकस आहे, 8 ते 9 प्रश्न आहेत. आणि सेकंड शिफ्टचं आम्ही ऐकले की इथे जवळजवळ 15 क्वेश्चन आलेले होते. ओके, किती प्रश्न आलेले होते तर 15 क्वेश्चन आलेले होते, म्हणजे हे देखील महत्वाचं आहे. यस, त्याच्यानंतर बघा इतिहासावर एक प्रश्न, त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलवर 3 ते 4 प्रश्न होते, त्याच्यानंतर समाज सुधारकावर एखादा प्रश्न, त्याच्यानंतर सायन्सचे 2 प्रश्न होते. अशा प्रकारचा डाटा आपल्याकडे आलेला आहे. ओके, त्यानंतर जर पाहिलं तर बघा जीकेचे प्रश्न नेमके होते कसे. ओके, तर बिहारची साक्षरता विचारली होती. बघा हा प्रश्न थोडासा डिफिकल्ट वाटतो. आपण काय करतो तर महाराष्ट्राच्या तुलनेने महाराष्ट्राची जनगणना किंवा महाराष्ट्राची साक्षरता किंवा महाराष्ट्राची लोकसंख्या, पॉप्युलेशन किती आहे किंवा घनता किती आहे, साक्षरता किती आहे, 0 ते 6 वर्ष गटातील मुलांची संख्या, बालिकांची संख्या किती आहे, ह्या गोष्टीला आपण फोकस करतो. आणि रिलेटिव्हली आपण कोणाचा अभ्यास करतो तर भारताचा करतो. त्यामध्ये आपल्याला विचारलंय कोणाचं बघा बिहारचं विचारलंय, हे देखील महत्वाचं आहे. येस, त्याच्यानंतर बघा महाराष्ट्रामध्ये असा कोणता जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये घनता काय आहे तर खूप कमी आहे. बघा काय आहे तर घनता खूप कमी आहे. ओके, तर त्याच्याशी संबंधित हा प्रश्न. त्याच्यानंतर महाराष्ट्राला किती समुद्र किनारा आहे अशा प्रकारचा प्रश्न होता. त्याच्यानंतर सिंधू आणि सतलज दरम्यान जो हिमालय आहे त्या हिमालयाचं नाव विचारले. त्याच्यानंतर द्वीप कल्पचा अर्थ आपल्याला विचारलेला होता. त्याच्यानंतर सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती, त्या ऑप्शननुसार आपल्याला काय तर सिलेक्ट करायचं होतं. त्याच्यानंतर गोदावरीची उपनदी खालीलपैकी कोणती नाही अशा प्रकारचा प्रश्न, म्हणजे 4 ऑप्शन होते, 3 त्याच्यामध्ये गोदावरीच्या उपनद्या असतील आणि एक मात्र त्याच्यामध्ये नसेल, तशाही प्रकारचा प्रश्न. त्याच्यानंतर संमती वय कायद्यावर प्रश्न होता. अशा प्रकारची माहिती आलेली आहे. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो बघा पवन देशपांडे अकॅडमीवर आपण चालू घडामोडीची बॅच लॉन्च केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ती बॅच घ्यायची आहे त्यांनी तिथून ती बॅच घेऊ शकतात आणि फक्त 99 रुपीजमध्येच ती बॅच आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता IBPS पहिल्या शिफ्टला 8 ते 9 प्रश्न, दुसऱ्या शिफ्टला 15 प्रश्नाच्या आसपास गेलेले होते, तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. आता बघा मित्रांनो, हे वेळेचं नियोजन कसं करावं लागेल, वेळेचे नियोजन कसं करावे लागेल परीक्षेमध्ये. आता बघा हे वेळेचं नियोजन आता जर पाहिलं तर मराठीमध्ये पण आपल्याला काय दिसला हो, पॅसेज दिसलाय. म्हणजे मराठीमध्ये काय दिसलं आपल्याला, उतारा दिसला आणि किती मार्काचा होता, 5. त्याच्यानंतर इंग्लिश जर पाहिलं आपण, इंग्लिशचं पण आपल्याला काय तर 5 मार्काचा काय दिसलेला आहे, एक पॅसेज दिसलेला आहे. हे पण महत्वाचं आहे. आता बघा इथे पण उतारा आहे, इथे पण उतारा आहे आणि परीक्षेमध्ये जर आपण पाहिलं तर परीक्षेमध्ये बघा आपल्याला 120 मार्कासाठी फक्त 90 मिनिटे आहेत. ऑलरेडीच आपला काय आहे तर कमी वेळ आहे, त्यातल्या त्यात हे पॅसेज आले तर आपला काय आहे तर थोडासा टाइम अजून जास्त जाणार आहे, म्हणजे टाइम आपला कन्झ्युम होणार आहे. ओके, सो मग आपण काय करायचं, ह्या परीक्षेला आपण कसं जज करायचं? विद्यार्थी मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजेत. आता ज्यांची परीक्षा झाली त्यांच्याकडून आता काही चुका झालेल्या असतील, परंतु ज्यांची परीक्षा राहिलेली आहे त्यांच्याकडून आता चुका होता कामा नये. ओके, आता बघा मॅक्झिमम फोकस करायचं आहे जे वन लाईनर आहेत. ओके, वन लाईनर आहेत त्याची रीडिंग आपल्याकडून कशी होते तर थोडीशी फास्ट होते. ओके, रीडिंग कशी होत असते तर फास्ट होते आणि त्याचं आपण म्हणजे जे काही आन्सर आहे ते आन्सर आपल्याला येत असेल तर म्हणजे टिक करायचं, येत नसेल तर सोडून द्यायचं. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्याकडून कशा तर फास्ट होऊ शकतात. मग ह्या ज्या काही मोठ्या किंवा पॅसेज किंवा हे जे काही इंग्लिशचा पॅसेज आहे, मराठीचा पॅसेज आहे, तिथे वेळ घालायचा नाही, त्या क्वेश्चनला आपण नंतर घ्यायचं. म्हणजे तिथे तुम्ही म्हणसाल सर ती टायमिंग तिथले मार्क्स आम्हाला मिळतील, तर बघा तुम्ही तुमच्या रिस्कवर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला सॉल्व्ह करायचं. आता मॅक्सिमम टाईममध्ये काय करायचं असतं, टाईम हा ऑनलाईनच्या एक्झाममध्ये असं वाचवायचा जे की तुमच्याकडून फॅक्च्युअल डाटा फास्ट फास्ट काय होणार आहे, रिडिंग तुमच्याकडून कंप्लीट होईल आणि तुम्ही त्याचा आन्सर येते किंवा नाही त्याची जज पण करू शकतात आणि त्याच्या पुढे पण जाऊ शकतात. ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला दिसून येईल बघा जे आपल्याला प्रश्न येतात म्हणजेच काय हो, सोपे प्रश्न जे जे दिसतील त्याला टिक करून पुढे निघून जायचं, टिक करून पुढे निघून जायचं. जे प्रश्न मीडियम असतील त्याला थोडासा वेळ दिला तर चालेल, पण हे जे प्रश्न आहेत अवघड ह्याला मात्र स्किप करायला शिका. ओके, कारण इथे काय हो निगेटिव्ह आहे. ओके, त्याला स्किप करून पुढे जा, नंतर तुम्ही सेकंड फेरीला इथे येऊन काय तर याचा विचार करू शकता. हे जजमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा अवघड प्रश्नांच्या नादी न लागता आपण डायरेक्ट मराठी उतारा आणि इंग्लिश उतारा वाचून तिथून मात्र मार्क्स काढू शकतो, हे देखील तुमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे हे एक तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की परीक्षा कशी आहे, ह्या परीक्षेला आपण जर ओळखलो तर आपल्याला कोणत्या परीक्षेला सॉरी कोणत्या प्रश्नांना टार्गेट करायचं हे देखील आपल्याला समजून जाईल. येस, तर अशा पद्धतीनं आपल्याला पेपरला पुढे जावं लागणार आहे. येस, तर आजच्या दिवशी 8 जानेवारीला अशा प्रकारचे प्रश्न होते आणि तुम्हाला तशा पद्धतीनं आता पुढे टायमिंगचं काय करावं लागणार आहे, मॅनेजमेंट करावं लागणार. ओके, ठीक आहे, thank you, चलो बाय बाय.